लावणी, न सुकणारा मोगऱ्याचा गजरा. मंडळी, आज महाराष्ट्राच्या लावणीचा इतिहास आपण जाणून घेत आहोत. MarathiLavani चौदाव्या शतकातली. मात्र लावणीला बहर आला तो साधारण अठराशे पन्नास साली, पेशवाईच्या काळात. पेशव्यांच्या आज्ञेवरून शाहीर होनाजी बाळाने लावणीला राग तालाचं रूप दिलं. त्यापूर्वी लावणी कथारूप नादान गायली जायची. पेशवाईच्या काळात लोककलांना आणि लोककलावंतांना मोठा राजाश्रय मिळाला होता. होनाजी बाळा, अनंत फंदी, राम जोशी, प्रभाकर आणि सगनभाऊ अशा पंचशाहिरांची परंपरा पेशवाईतलीच. पेशवाईच्या दरबारात मस्तानी आणि फुलवंती या लोककलावती अदाकारीसह पहिल्यांदा लोकरंजनाच्या दरबारी पेश झाल्या. तेव्हापासून मराठी माणूस आणि लावणी अतूट नातं सुरू झालं. MarathiLavani चौदाव्या शतकातली. पुढच्या काळात लोकरंजनासाठी अवघं आयुष्य वेचणारे लोककलावंत निर्माण झाले. सातू हिरू कवलापूरकर, पठ्ठे बापूराव फक्कड, दगडूबाबा साळी, अर्जुनबुवा वाघोलीकर, उमाबाबू सावळजकर, रघु इंदुरीकर अशा नामचीन शाहिरांनी, तमासगीरांनी मराठी मनाला पुरतं रिझवून टाकलं. जुन्या जमान्यात तमाशाचा तोल कधी ढळला नाही. त्याचं कारण त्यात निखळ अध्यात्म आणि सत्यविचारांची जपणूक होती. म्हणून मराठी मनाची खास कला म्हणून तमाशा आणि त्यातही लावणी जनलोकाच्या मनात टिकून राहिली. लोकगंगेचा तो खळखळणारा प्रवाह होता. मराठीचा बोलका ताजा फुलोरा होता. समाजजीवनाला आवश्यक ते आध्यात्मिक शृंगार त्यात खचाखच भरले होते. तो काळ असा की जगण्याला घड्याळाच्या काट्याची बोचणी नव्हती. कसलीच घाईगर्दी नव्हती. गणगवळण रंगवावी, बतावणी, लावणी, वग अशा क्रमानं खेळाची आतिषबाजी चालायची. या साऱ्या कलेला इथल्याच जनमनानं फुलवलं. ही कला शहाण्यांनाच काय, अडाण्यांनासुद्धा आपलीशी वाटली. उघड्या माळरानावर, गावोगावच्या उरसातून, जत्रा यात्रांमधून दहा ते पंधरा हजारांवर जमलेल्या फाकड्या रसिकांना रात्र रात्र खिळवून ठेवण्याचं काम तमाशा फडबारीच करू शकते. आजवर कुठल्याच कलेला एवढी किमया साधता आली नाही. जमाना बदलत राहिला. तमाशा ढोलकी फडाबरोबरच महत्त्वाचं आलं ते संगीत बाऱ्यांनी. संगीत बाऱ्या म्हणजे तमाशा फड नव्हे. लावणी बाऱ्याला वेगळं आगळं ठाशीव बांध्यात बसवलं ते संगीत बाऱ्यांनी. हा नवा प्रकार ढोलकी फड बाऱ्यांनीच रुजवला. लावणी गायनाला आणि त्यातील कवनाला उदंड लोकप्रियता मिळाली. अनेक शाहिरांनी लावण्या चितारल्या. त्या शृंगारिक, दिलखेचक आणि रंगतदार. तमाशा फडातून त्या सादरल्या गेल्या. अगणित लावण्या. काही लावण्यांचे रचनाकारही माहीत नाहीत. अशा लावण्यांना चाली कुणी कधी आणि कशा दिल्या हे कुणाला काही कळलंच नाही.
मौखिक परंपरेतून एकाकडून दुसऱ्याकडे, तिथून तिसऱ्याकडे अशी लावणी झिरपत राहिली. लावणीची रुपडी तर किती? अगणित. लावणी गाण्याची, लावणी कृष्णाची, लावणी टाकणीची, वगाची, भेदिकाची, एकिवाची, आख्यानाची, फडावरची म्हटलं तर शृंगारिक लावणी, उपदेशपर लावणी, विनोदी लावणी, स्थळकाळाचं वर्णन करणारी आणखी बैठकीची पारंपरिक लावणी आणि पुढच्या काळात आली ती चित्रपटांमधली लावणी, असे तिचे विविधांगी प्रकार. तरीही लोकप्रियतेच्या शिखरावर दोन प्रकार गाजले. ते म्हणजे बैठकीची लावणी आणि दुसरी खडी तमाशातली लावणी. तमाशातली लावणी बोर्डावर उभी राहून उंच खड्या आवाजात ढोलकी, चाळ आणि तुणतुण्याच्या तालावर पेश करण्याचा रिवाज होता. तर बैठकीची लावणी बसून संथ आवाजात बाजाची पेटी आणि तबल्यावर म्हणायची असते. खरं तर लावणीत सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मुद्राभिनय. अशा लावणीत भावकामाला महत्त्व दिलेलं असतं. ती रागदरीवर आधारलेली असते. त्यामुळे शास्त्रीय बैठकीचा बाज तिला लाभला. ठुमरीच्या नादानं लावणी गाऊ जाऊ लागली. नुसतं शृंगारात न राहता तिचं रुपडं हळूहळू बदलत गेलं. त्यातून तरल भावना व्यक्त होऊ लागल्या. पुढच्या काळात टप्प्याचा भाग आला. टप्पा म्हणजे गळा फिरवणं. त्यातून नवीन नवीन आविष्कार येत गेले. यात पुढे ठुमरीच्या बरोबर ख्याल आला, तरल भाव आला, लोकगीताची धाटणी पेश झाली. अशा काळाबरोबर बदलत्या आविष्कारामुळं भरभरून दाद देणारा, खळखळणारा, अवखळणारा श्रोता मिळाला आणि लावणीला ठेका धरायला लावला. ऐकून दाद आले डोळापाने, म्हणे काढ गं सखे रत्नाची खाणी. अशा लावणीच्या मुखड्यातच त्याचा भाग होता. गळा फिरवणं याचा प्रत्यय होता. पूर्वीच्या जमान्यात लावणी गायकीला बाईला बंदी होती. पुरुषानंच गवई म्हणून गायचं. त्यातून पोरीला हळू चाल सांगताना चित्र पुरुष गवया उभं केलं जात होतं. आता गं पोरी हळूहळू चाल अशा स्वरूपाच्या कवनांना आणि गायकीला भरभरून लोकप्रियता मिळाली. अनेक प्रकारच्या कवनांनी गायकीला भरभरून लोकप्रियता मिळाली. तसं बघता लावणीचं खरं सामर्थ्य तिच्या मुखड्यात असतं. असा मुखडा घोळून घोळून म्हटला जातो. बोर्डावर तो वेगवेगळ्या भावविभ्रानं नटवायचा असतो. रंगछटांनी सजवायचा असतो. तेव्हाच लावणीचं लावण्य प्रगट होतं. लावण्यवतींचा एक काळ भरभराटीचा आणि बहराचा काळ होता. हस्तमुद्रा, पदन्यास आणि मुद्राभिनयातून रंगनायिका पेश व्हायच्या. त्यातून धुमाळी, आडा चौताला, एक तालातून सादरलेल्या लावण्यांनी लोकप्रियतेचं शिखर गाठलं होतं. बालेघाटी, जुन्नरी, छक्कड अशा वेगवेगळ्या छटांमधून सादरलेल्या लावण्यांना बहुआयामी ज्या अदाकारांनी सजवलं होतं त्या साऱ्या इथल्या मराठी मातीच्याच कलावती होत्या. त्या होत्या सुंदराबाई, सत्यभामाबाई पंढरपूरकर, कौसल्याबाई कोपरगावकर, लैला चांगुणा जेजुरीकर, हिराबाई अवसरीकर, शेवंताबाई उरळीकर, गुलाबबाई संगमनेरकर, लक्ष्मीबाई कोल्हापूरकर आणि पद्मपुरस्कारांनी सन्मानित यमुनाबाई वाईकर.
अशा कैक गुणवंतींनी आपल्या अंगच्या, उदाहरणार्थ नखऱ्यानं, अवखळ नजाकतीनं मराठी मनावर भुरळ घातली होती. या कलावंतींनी कितीदा तरी मराठी मुलखाबाहेर जाऊन मानपान मिळवला. लावणीसम्राज्ञी अशी बिरुदावली मिरवणाऱ्या यमुनाबाई वाईकरांनी लावणीला मराठी मुलखाबाहेर नेऊन सादर केली आणि लोकप्रिय केली. यमुनाबाई लावणीची पेशकश ऐकणाऱ्याला पुरतं मंत्रमुग्ध करून सोडायच्या. झालं असं होतं की कोलकात्याला अखिल भारतीय लोककला महोत्सव होता. देशभरातून आलेले नामांकित शागीर्द प्रेक्षकांना आपली कला पेश करून खिळवून ठेवत होते. त्यात वयाची पासष्टी ओलांडलेल्या यमुनाबाई आलाप घेऊन आडाचौतालातही लावणी सादर केली. आओ भावोजी कोरा माल, मुखी विडा लाल, तीळ झळकती सखे. लावणी मुखडा, एक एक अंतरा बाईंच्या अदाकारीमधून निखळ शृंगारभावना साकारणारी एक लावण्यवती रसिकांच्या डोळ्यासमोर उभी राहत गेली. तिच्या डोळ्यांमधले हावभाव, शब्दाशब्दांमधील लाडीक भाव, हाताच्या ओंजळीचं रूप, विभ्रम उभं करण्याचं सामर्थ्य, ढोलकीच्या तालावर नाचणारी वादकाची हळुवार बोटं, त्यामधनं निघणारे बोल, हे सारं पाहून ऐकणाऱ्याला वाटायचं की प्रणयसुखाची आस धरणारी कोणी प्रेयसी प्रियकराच्या लाडीक शब्दांनी कुजबूज करतेय. कार्यक्रमाला उपस्थित हिंदू दैनिकाचे संपादक सत्यजित रे यमुनाबाईंच्या अदाकारीने भारावून गेले. अवघं थिएटर टाळ्यांच्या कडकडाटात यमुनाबाईंना अभिवादन करण्यासाठी उभं राहिलं. असाच एक प्रसंग दिल्लीमधल्या फेस्टिव्हलमध्ये आला होता. बिरजू महाराजांसारखे प्रसिद्ध कथ्थककार आपली कला सादर करणार होते. जेव्हा यमुनाबाई माईकसमोर गायला बसल्या तेव्हा शरीरानं स्थूल झालेली, वय झालेली बाई काय गाणार म्हणून प्रेक्षक हसायला लागले होते. पण बाईंनी पहिलाच आलाप असा घेतला की त्यानं उपस्थितांच्या हृदयाला हात घातला. त्यांच्या आवाजातली जादू बघून तुडुंब भरलेलं नाट्यगृह, प्रेक्षक एकदम चकित झालं. बाईच्या नजाकतीनं घायाळ होत राहिलं. शब्द होते. शहर बडोदे सोडून दिधले वर्ष जाहली बारा, माझा सखा कुणीकडे गेला गं बाई, माझा सखा कुणीकडे गेला. या लावणीतून सहज बारा वर्ष सखा दूर राहिल्यानं अभिनयातून व्यक्त केलेला विरह प्रेक्षकांचं काळीज भेदून गेला होता. बिरजू महाराजांनी यमुनाबाईंना येऊन मिठीच मारली. ते म्हणाले, आप तो मेरी माँ समान है. इतने दिन कहाँ थे आप? अगर ये लावणी जैसी चीज पेश नहीं करती तो हम इस कला से अजनबी रहते. कितना गहरा अर्थवाही यह कलाकार है और आपने कितने सामर्थ्य से इसे पेश किया. यह सभी श्रृंगार भाव थे, लेकिन कहाँ भी अतिशयोक्ति या बीभत्सपना नहीं था. मैं तो भक्तिमय होकर लावणी सुन रहा था, देख रहा था. आप बहुत बड़े कलाकार और अदाकारा है. मैं विनम्रता से आपको प्रणाम करता हूँ. पुढच्या काळात पंडित बिरजू महाराजांनी लावणीबरोबर ठुमरी असा संमिश्र कार्यक्रम घेतला. बिरजू महाराजांनी यमुनाबाईंना लावणी गायला लावून कथ्थक सादर केलं, तर ठुमरीवर बाईंनी अदा पेश करून दाखवली. हा लावणीचा मोठा सन्मान होता. अभिनयाला भाषा महत्त्वाची नसते, सूर, ताल, लय पक्का असावा लागतो.
यमुनाबाईंनी लावणीला यमुनाबाईंनी अनेक लावण्या रंगतदार केल्या, अंगभूत अभिनयानं साजिवंत केल्या. यमुनाबाई वाईकर, कौशल्याबाई कोपरगावकर, सत्यभामाबाई पंढरपूरकर अशा लावणी अदाकारांनी लावणीतून विविधता आणली. त्यांनी सुरावटीला आळवलं, शब्दाशब्दातून वास्तव उभं केलं. त्याचबरोबर हस्तमुद्रा, पदन्यास, मुद्राभिनय याचा बेमालूम वापर केला. म्हणूनच लावणी निखळ manoranjan करणारी नव्हे, समग्र नवरसाचं दर्शन देणारी आणि अभिनयाचं दर्शन घडवणारी ठरली. हजारोंचा लोकरंग एकेकाळी त्यात तल्लीन झाला. काळ झपाट्याने बदलत गेला तशा मनोरंजनाच्या आवडीनिवडीही बदलत गेल्या. सुरुवातीचा मराठी सिनेमा लावणी आणि तमाशाचं कथानक घेऊन कित्येक वर्षं तगला होता. पण पुढच्या काळात तमाशात सिनेमा शिरला. दूरदर्शन आलं, मनोरंजनाची साधनं आली, औद्योगिकीकरण आलं. शेतकरी कामकरी थिएटरांकडे फिरकेनासा झाला. तमाशा manoranjan त्याला तोकडं वाटायला लागलं. तमाशा थिएटरांची जागा सिनेमागृहांनी घेतली. मराठी माणसाचं जीवनमान गतिमान झालं तसं तमाशातून कलामूल्य काळवंडत गेलं. त्यात तोच तोचपणा उरला. नवीन नवीन आशय, विषयाची गुणात्मक मांडणी नसल्यानं प्रेक्षकही त्याला कंटाळले. मात्र तमाशा कला एकीकडे अशी अस्तंगत होत असताना त्यातली लावणी मात्र आजवर टिकून आहे. कशीबशी बेहोशीच्या कैफातून नटूनथटून उभी आहे. पाश्चात्य बाजाच्या नजाकतीवर थिरकते. व्यावसायिकतेच्या बॅनरखाली धनदौलत ओढते. तिला दटून दाटून आश्रय मिळतोय तो परिसरातल्या कलाकेंद्रांचा आणि एअरकंडिशन्ड थिएटरांचा. आज सादर केली जातेय ती निव्वळ नृत्यप्रधान लावणी. नृत्याविष्कार निवडून लावणीची पुरती मोडतोड केली जाते. खरं तर लावणीतून सुरांची उपळण व्हावी लागते. अन् शब्द तर रंगपंचमी खेळणारे वाटावे लागतात. शब्दाशब्दांमधून वास्तव राहण्यातच लावणीची नजाकत आहे. मात्र आज शब्दांना समजावून घेण्यात कुणीही अदाकारा तसदी घेताना दिसत नाही. लावणीतल्या साहित्याला दटावलं जातंय. आता जुनं गाणं घेऊन नवं रूप तरंगताना दिसतं. जे काही आज चाललंय ते बघवत नाही, ऐकवत नाही. सारा साजवाज मोडीत निघालाय. पूर्वी लावणीचं सादरीकरण पारंपरिक वाद्यांच्या नादमेळात सादर व्हायचं. ढोलकी, तुणतुणं लावणीचा ठेका धरायचे. टिपेरी हरेक वाद्य गोडवा वाढवीत. आता ढोलकी तुणतुण्याच्या जागी रिदम, खंजीर, ऑर्गन असा कुठला कुठला वेस्टर्न बाज आलाय. त्यानं संगीताचा गोडवा मधुर नाही तर बधीर झालाय. जी गोष्ट वाद्यांची तीच गत वेशभूषेची. पूर्वी मराठमोळी लावणी नऊवारी लुगड्यात चापूनचुपून असायची. वर ती सोळाशृंगाराच्या साजनापुरती नटायची. आता साज नाही न बाज नाही. पायात छुमछुमणारी घुंगरं नावालाच राहिलेत. पूर्वीचा भारदार चाळ नाही अन् ठेका धरणारा टाळही नाही. ना अदा ना नखरा. टायटल म्हणा, बॅनर म्हणा वेगळंच दिसलं. छान चौकीतल्या मुली जाहिरातीवर दिसल्या.
त्यांनी कसंबी नाचून दावलं. माणसांनी तोबा गर्दी करावी अशा ठिकठिकाणच्या चौफुल्यांत गर्दी मग मदनाच्या बेहोशीतली दौलत जादा करून लयलूट करत राहिली. लावणी सादरीकरणाचा एक प्रकार असतो तो नाजूक नजाकतीनं अंगानं सामान्य स्थितीत करण्याचा आणि दुसरा असतो तो अर्थानुरूप मांडण्याचा. हे करत असताना अंगविक्षेप न करता रचनात्मक मांडणीतून भावदर्शन करावं लागतं. नुसतं सांगणं आणि भावनात्मकदृष्ट्या मांडणं, समोरच्याच्या भावना चाळवणं हा जो कलाप्रकार असतो तो साऱ्याच कलावंतांमध्ये नसतो. ज्यांनी अविरत कष्टानं, अध्ययनानं हे आत्मसात केलेलं आहे, शब्द आणि काव्य समजून उमजून घेतलेले आहेत, अविरत चिंतन मनन केलेलं आहे, त्यांनाच हे शक्य होतं. खंत आहे. आज चाललेला ढोलकीचा खणखणाट आणि घुंगरांचा छणछणाट मनाला पटत नाही. तसा हा नादच खुळा. त्यातून असली एखादी सोळा हजारात देखणी, हिरकणी, नटरंगी नार, शुक्राची चांदणी, नटखट अप्सरा, लावण्यसखी म्हणून का दिलवाऱ्यांनी, धनदांडग्यांनी, राजधुरंधरांनी तिच्या कैफात पुरतं बुडून बदनाम व्हायचं? विक्षिप्तपणा करून, थिल्लरपणा करून काल कलावंतींना वेठीस धरायचं? उलट आजही सखी माझी लावणी म्हणून कलेचा स्वाद घ्यावा. निखळ, निर्भळ, निर्मळ आनंद लुटावा. प्रोत्साहन द्यावं. त्यामुळे कलावंताला प्रोत्साहन मिळेल. कलावंत टिकेल. कांद्याला चांगला भाव मिळतोय म्हणून जो कांदाच पिकवून बाजारात आणतोय, या कलाक्षेत्रात असं होता कामा नाही. लावणी बाज नव्या रूपस्वरूपात टिकवायचा असेल तर या प्रतिभेच्या लेण्याला जपायला हवं. त्यासाठी कलारसिकांनी, जाणकारांनी, साहित्यकारांनी, कविशाहिरांनी, अभ्यासकांनी लावणीसाठी योगदान द्यायला हवं. आजच्या काहीतरी मराठमोळ्या रसिकांना निखळ अभिनयाच्या नाट्याची ओढ आहे. ही वेगळेपणाची ओढ आहे. तिच्यामागे अर्थ आहे. तेव्हा प्रेक्षकांना निखळ कलेची ओढ निर्माण झाली तर पुन्हा यांना तमाशाबाजाकडे, नजाकतीच्या लावणीकडे वळण्यावाचून गत्यंतर उरणार नाही. तर आणि तरच अस्सल मराठमोळी रांगडी बाजाची मानाची कला टिकेल. ह्या लेखाचे लेखक आहेत प्रभाकर ओव्हळ.